नाशिक शहर, जिल्हा आणि काँग्रेस कमिटीच्या वतीने आजच्या या गणेश आरतीचं आरतीच्या निमित्ताने इथे उपस्थित झालेले देशोन्नती दैनिक देशोन्नतीचे संपादक माननीय जयंतजी महाजन, सकाळचे वितरण प्रमुख माननीय बळी बळीरामजी पवार साहेब, या सर्वांचं मी काँग्रेस कमिटीच्या वतीने नाशिक शहर अध्यक्ष माननीय आकाशदादा छाजेड, या गणेश उत्सव समितीच्या अध्यक्षा कुमारी मायाताई काळे या सर्वांच्या वतीने मी आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आज ह्या पहिल्या दिवशी आम्ही ठरवलं, काँग्रेसच्या सर्व कार्य कार्यकर्त्यांनी ठरवलं की आपण लोकशाही पर्यायाने जाणारे हा पक्ष आहे आणि म्हणून लोकशाहीचा एक चौथा स्तंभ म्हणून वृत्तपत्रांची दखल ही घेतली पाहिजे. म्हणून आम्ही सर्वांनी असं ठरवलं की नाशिक शहरातले जे महत्त्वाचे वृत्तपत्र आहेत यांच्या संपादकांच्या हस्ते आपण ह्या आजच्या आरतीचा एक मंगलमय कार्यक्रम हा पार पाडूया. आपण सर्वजण आलात त्याबद्दल मी काँग्रेस कमिटीच्या वतीने आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि आपल्याला विनंती करतो की आपण या आरतीचा शुभारंभ करूया.
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. लंबोदर पीतांबर फणिवर बंधना, फणिवर बंधना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्याने पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगिन आनंद पूजन, भावे ओवाळीन म्हणेन त्वमेव माता पिता त्वमेव.
त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
न्याय की जो बात करे, हक की जो बात करे, युवाओं में जाकर एक जज्बा जगा कर हम नौकरियां पक्की करेंगे. किसानों के हक में जुड़े हम रहेंगे, हर एक की तरक्की करेंगे. आबादी है आधी पर हक पूरा रखते हैं, घर भी चलाते कमाई भी करते हैं. है आधी पर हक पूरा रखते हैं, घर भी चलाते कमाई भी करते हैं.